7 सप्टेंबर 2025 म्हणजे येत्या रविवारी आपलं चंद्रग्रहण होणार आहे. तर त्या दिवशी पौर्णिमा आहे आणि भाद्रपद महिन्यातला हे पौर्णिमेला चंद्रग्रहण आलेलं आहे. तर चंद्रग्रहणाच्या दिवशी आपल्या गर्भवती महिलांनी काय करावे, कोणता वेदकाळ पाळायचा आहे, घरामध्ये आजारी असाल तर त्यांनीही ते वेदकाळ कसा पाळावा, कोणते नियम पाळावे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर मी अनुराधा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आता चंद्रग्रहण हे 7 सप्टेंबरच्या दिवशी येत आहे. तर बघा, खग्रास चंद्रग्रहण आहे. तर हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार आहे, त्यामुळे हे वेदकाळ व नियम पाळायचे आहे. तर बघा, शास्त्रानुसार हे कोणी कोणी पाळतं तर कोणी यावर विश्वास ठेवत नाही, म्हणजे कोणी पाळतं तर कोणी पाळत नाही. पण शक्यतो खरं तर शास्त्रानुसार गर्भवती महिलाने नक्कीच हे पाळायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं पाळण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न करायचा आहे. बघा, गर्भवती महिलाला बरेच खूप प्रश्न पडलेला आहे की वेदकाळ कधी आहे आणि कधीपासून संपणार आहे. तर या वेदकाळामध्ये काय करावे आणि काय करू नये हे गर्भवती महिलांना खूप प्रश्न पडलेला आहे. तर बघा, म्हणजे जी काही गर्भवती महिलांनी नक्कीच या वेदकाळामध्ये तरी नक्कीच तुम्ही प्रयत्न करायचा आहे. तर बघा, 7 सप्टेंबर दिवशी दुपारी 12 वाजून 37 मिनिटांनंतर पासून ते उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत हा वेदकाळ आहे. तर बघा, ग्रहण काळ आणि वेदकाळ हा खूप वेगवेगळा असतो. त्यामुळे बघा, जे काही सामान्य व्यक्तीसाठी सुद्धा ही ग्रहण काळ म्हणजे दुपारी 12 वाजून 37 मिनिटापासून ते रात्री 1 वाजून 57 मिनिटापर्यंत म्हणजे 2 वाजेपर्यंत आहे. तर बघा, त्या ग्रहण काळामध्ये बघा कोणी घरामध्ये तुमच्या वृद्ध महिला माणूस कोणी आजारी असेल किंवा गर्भवती महिला आहे तुमच्या घरामध्ये, तर त्यांनी हे नियमाचं नक्कीच म्हणजे त्या काळामध्ये नक्की शक्यतो गर्भवती महिलाने 7 सप्टेंबर किंवा आणि 8 सप्टेंबरला घराच्या बाहेर पडू नये. आणि बघा, जर तुमच्याकडे जर ते जर दिवसभर तुम्हाला पाळणं होत नसेल तर संध्याकाळी 5:15 ते रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत नक्कीच हे तुम्ही पाळायचे आहे. जर तुमच्यामध्ये कोणी आजारी आहे तर ते बघा, त्या त्या काळामध्ये मूत्र विसर्जन करायचं नाही आहे. जर बघा, गर्भवती महिलांना खूप काही त्रास असतो, तर तुम्हाला जर मूत्र विसर्जन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. जास्त स्वतःला त्रास करून घेऊ नका. जर तुम्हाला शरीराला जर झेपत असेल तर तुम्ही ते नियम पाळा, नाहीतर तुम्ही आजारी असाल तर तुम्ही हे वेद काळात तुम्ही काहीच करायचं नाही आहे. गर्भवती महिलांना फक्त बसून राहायचं आहे. आणि बघा, जर तुम्हाला गर्भवती महिलांना जर बघा 12 वाजून 37 पासून ते रात्री 1:57पर्यंत तुम्हाला पाळणं नाही झालं तर बघा, तर त्या दिवशी म्हणजे 7 सप्टेंबरच्या दिवशी रात्री 9:57 ते रात्री मध्यरात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत म्हणजे ग्रहण काळ फक्त 3.5 तासाचा.